म्हणतात, देवा मला तर काही नको, पण तुमची देण्याची इच्छा आहे ना, मग मला एक द्या. कोणतं? हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. बघा इथे संत तुकाराम महाराजांनी आपल्याला एक गोष्ट शिकवली काय, की भगवंताकडे जर काही मागायचं असेल तर साक्षात भगवंतालाच आपलंसं कर व्हा म्हणून मागा, कारण जेव्हा देणारा आपला असेल तेव्हा मागण्यासाठी काही उरत नाही. आणि भगवंत आपले असल्यानंतर काय होतं बघा, जेव्हा महाभारताचं युद्ध चालू होतं तेव्हा कौरवांकडं अकरा अक्षौहिणी सेना होती आणि पांडवांकडं फक्त सात. सात आणि अकरा गॅप फार मोठे आहे. आणि असं म्हणतात तरी सुद्धा युद्ध कोण जिंकलं? पांडव जिंकले. याचं कारण काय? कारण कौरवांच्या साईडला असे असे रथी महारथी होते जे एका दिवसामध्ये क्षणात सगळे युद्धाची कायापालट करण्याची क्षमता ठेवत होते, पण तरी सुद्धा जिंकले पांडव. याचं कारण काय की त्यांच्या मागे हात हा भगवान श्री कृष्णाचा होता. हरी आला आता मज कैसी वही चिंता. भगवंत जर आपले असतील आपल्याला दुसरं काही मागायची गरज नाही आणि कोणती चिंता सुद्धा करायची गरज नाही. यासाठी एक उदाहरण तुम्हाला सांगते बघा. महावीर कर्ण सुद्धा फार महारथी होते आणि अर्जुन सुद्धा. आता दोघांचे जेव्हा युद्ध चालू होते, लक्ष देऊ नका, जेव्हा कर्ण आणि अर्जुन दोघांमध्ये युद्ध चालू होते तेव्हा तेव्हा भगवंताने जेव्हा कर्णाचा बाण अर्जुनाच्या रथाला लागायचा तेव्हा अर्जुनाचा रथ हा फक्त तीळभर मागं सरकत होता. जेव्हा कर्णाचा बाण अर्जुनाच्या रथाला लागायचा तेव्हा अर्जुनाचा रथ हा फक्त तीळभर मागं सरकायचा. आणि जेव्हा अर्जुनाचा बाण कर्णाच्या रथाला लागत होता तेव्हा कर्णाचा जो रथ आहे तो जवळपास एक दोन हात मागं जात होता. म्हणजे बाणामध्ये ताकद कुणाच्या जास्त आहे? हा, तेव्हा तेव्हा भगवंत म्हणायचे वा कर्ण वा, वा कर्ण वा.
कर्णाच्या.
आता अर्जुनाने प्रश्न विचारला, देवा माझ्या बाणाने त्याचा रथ एक दोन हात मागं जातोय आणि तुम्ही म्हणत आहे वा वा, आणि मा त्याच्या बाणाने आपला रथ फक्त तिळभर मागं चाललाय आणि तुम्ही त्याला म्हणत आहेत वाह, मला वाहवाई द्यायची तर त्याला वाहवाई देत आहेत, याचं कारण काय? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे अर्जुना थोडं डोळे उघड बघ, त्याचा रथ म्हणजे साधारण रथ आहे, काही हरकत नाही त्याचा मागं जातो, पण तुझा रथ म्हणजे काय साधारण रथ नाही. तुझ्या रथावर साक्षात ध्वजावर मारुती राया उभे आहेत आणि याही पलीकडे या सर्व जगाचा स्वामी म्हणजे मी श्री कृष्ण तुझा सारथी बनून उभा आहे. आणि तरी सुद्धा त्याच्या बाणाने तुझा रथ थोडा हल्ला जरी तर विचार कर त्याच्या बाणामध्ये क्षमता किती असेल.
ध्वजस्तंभी हनुमंत त्याचा सारथी भगवंत, त्याचा सारथी भगवंत, त्याचा सारथी भगवंत.
त्याचा सारथी भगवंत, त्याचा सारथी भगवंत,
त्याचा सारथी भगवंत. म्हणून भगवंताला आपलं सारथी बनवा, आपण कधीच हारणार नाही. असं म्हणतात जेव्हा महाभारताचं युद्ध होत होतं ना त्यावेळेस पांडव आणि कौरव प्रत्येक जण प्रत्येक राजाकडे जायचे आणि त्यांना आमंत्रण द्यायचे की तुम्ही माझ्याकडून लढा, तुम्ही माझ्याकडून लढा. आता दोघंही जण यांनी ठरवले, अर्जुनाने ठरवले आता मी श्रीकृष्णाला बोलायला जाणार, आणि दुर्योधनानं सुद्धा ठरवलं की मी श्रीकृष्णाला माझ्याकडून युद्ध करण्यासाठी आमंत्रण देणार. दोघांचं ठरलं. सुरुवातीला दुर्योधन गेला, पहारेकरी म्हणाले थोडं थांबा, भगवंत विश्राम करत आहेत आणि त्यांच्या विश्रामामध्ये कोणताही खल येऊ नये म्हणून तुम्ही काय करा, बाहेरच थांबा. ते म्हटले मी काहीही त्यांना उठवणार नाही, फक्त जाऊन त्यांच्याजवळ बसणार, त्यांनी उठण्याची वाट पाहणार. आता दुर्योधन आत गेला, त्याला वाटलं बसाव कुठं, पायाकडे बसाव तर मी होणारा सम्राट आहे, मला पायाकडे बसायला शोभणार नाही. म्हणून त्याने काय केले, भगवंताची जी उशी होती ते त्या साईडला जाऊन बसले, म्हणजे डोक्याच्या साईडला बसले. आणि तेवढ्यात अर्जुन आला, अर्जुन सुद्धा आले आणि त्यांनी भगवंताच्या चरणापाशी बसले. आता मला सांगा, जेव्हा आपण झोपू नये, एक व्यक्ती आपल्या डोक्याच्या साईडला आहे, एक व्यक्ती आपल्या पायापाशी आहे, आपण उठल्यानंतर आपल्याला कोणता लवकर दिसणार?
पायाकडचा
पायापासला लवकर दिसणार. जेव्हा भगवंत उठले त्यांनी आधी कुणाला पाहिलं? अर्जुनाला. आणि अर्जुनाला पाहून भगवंत म्हणाले, अरे अर्जुना, कसं काय येणं केलंस, बोल ना. एवढ्यामध्ये दुर्योधनाला वाटलं अर्जुन जर आधी बोलला तर नियमानं श्रीकृष्ण तिकडे जातील. मग त्यांनी तिथेच काय केलंय, मध्येच बोला, भगवान श्रीकृष्ण अर्जुन जरी तुम्हाला पहिले दिसला असेल पण आधी आलो मी. तर भगवान म्हणाले आधी मी त्याला पाहिलं, पण मी आलो म्हणून पहिलं तुम्ही मला बोलू द्यावं, माझं बोलणं ऐकू घ्यावं, ही तुमचं परम कर्तव्य बनते. आता अर्जुन म्हणाले ठीक आहे भगवंता, काय हरकत नाही, त्याला बोलू द्या. आता काय करायचंय काय नाही, आम्ही युद्ध करणार आहोत. महाभारताच्या युद्धामध्ये तुम्ही कोणाकडून लढणार, माझ्याकडून का अर्जुनकडून? तेव्हा त्याने सांगितले मी तर दोघां तुम्ही दोघं मला सारखे आहेत, मग काय करायचंय, एकीकडं मी आहे निहत्था, माझ्याकडं कोणतंही शस्त्र राहणार नाही, मी कोणतंही अस्त्र उचलणार नाही, आणि एकीकडे माझी या जगातील सगळ्यात भारी म्हणजे नारायणी सेना.
सेना.
आता अर्जुनाला वाटलं, त्यांचं ठरलेलं होतं मी श्रीकृष्णालाच घेणार, पण दुर्योधनानं विचार केला जर कृष्ण शस्त्रच उचलणार नसेल तर हा आपल्या काही कामी नाही. मग त्याने काय मागितलं, मला नारायणी सेना द्या. नारायणी सेना घेतली आणि त्यांनी तिथं तिथून परत निघून गेले. आता अर्जुन म्हणू लागले बरं झालं त्यानं नारायणी सेना घेतली, मला जे पाहिजे होतं तेच भेटलं. तेव्हा मस्करी करता करता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणू लागले, अरे अर्जुना, हार तेरी पक्की है हरदम रहेगा उदास, हार तेरी पक्की है हरदम रहेगा उदास, माखन सारा दुर्योधन ले गया, सिर्फ छाछ बची तेरे पास.
यावर उत्तर देताना अर्जुन श्री कृष्णाला म्हणाले, भगवंत जीत मेरी पक्की है, दास कभी नहीं हो सकता उदास. भगवंता जीत मेरी पक्की है, दास कभी नहीं हो सकता उदास. माखन लेकर क्या करूं जब माखन चोर है मेरे पास.
वा.
म्हणून लोणी घेऊन काय करायचे? सगळ्यात मोठा माखन चोर कोणते? श्री कृष्ण. म्हणून मला जे लागलं ते चोर माझ्याकडे, म्हणून मला कुणाकडेही जायची गरज नाही. म्हणून म्हणतात जेव्हा भगवंताकडे काही मागायचा विचार करतो तेव्हा स्वतः भगवंतालाच मागून टाका. म्हणजे जेव्हा देणारा आपला असतो तेव्हा मागायला काही उरत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, देवा मला काही नको, हेची दान दे का देवा, तुझा विसर न व्हावा. कारण माझ्याकडून जर तुमचा विसर झाला, मी या संसारामध्ये गुरफटून राहणार, जसं आपण सर्व प्राणी राहत आहोत. म्हणून त्यामध्ये मी गुरफटून राहू नये, म्हणून मला काय पाहिजे, तुमचा विसर झाला नाही पाहिजे. तुम्ही एक माझे बनून राहा, दुसरं मला काहीही नको. आणि हे मागितल्यानंतर भगवंत म्हणाले तुकाराम महाराजांना, अरे अरे तुकोबाराय, तुम्ही हे मागितलं ठीक आहे, मी तुम्हाला दिलं, माझा विसर होणार नाही, पण हे दान मिळाल्यानंतर करणार काय, माझं काय करणार, विसर नाही झाल्यानंतर काय करणार? त्यांनी म्हणतात ते अभंगाचं दुसरं चरण.
गुण गायन आवडे, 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 गुण.